नमस्कार. मानवी जीवन ईश्वरमय व्हावे या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मागील तीन भाग आपण ब्रह्मसत्य जगन मिथ्या असा एक महत्त्वाचा विषय घेतलेला आहे. वेदांत उपनिषद म्हणतात ब्रह्म हे एकच सत्य आहे, सारं जग हे मिथ्या आहे. मिथ्या आहे ह्याचा अर्थ ते नाही असं नसून ते सुद्धा ब्रह्मच आहे. आपण हे समजून घ्यायचा प्रयत्न करतोय. आता हे जे काही जग आहे ज्याचा आपण अनुभव घेतोय या देहमाध्यमातून, ते म्हणतात देहासकट हे जग मिथ्या आहे. मिथ्या म्हणजे काय? तात्पुरतं आहे, परमनंट नाही आहे, येतं आणि जातं, स्थित नसणं. मग ह्याच्यात स्थिर स्थित कायमस्वरूपी असलेलं काय आहे तर अनुभवणारा साक्षी, आणि तोच आपण आहोत. हे आता हळूहळू आपल्या लक्षात यायला लागलं. हा जो जगाचा विस्तार आपल्याला दिसतोय त्याच्यामध्ये प्रधान घटक काय आहे तर ब्रह्मच आहे असं म्हटलंय, कारण ते अनुभवावर अवलंबून आहे. ह्याच्यात अनुभव हा प्रधान आहे आणि तो अनुभवणाराच आपण आहोत. अस्तित्व म्हणून काय आहे ते ब्रह्म आहे. अस्तित्वात हे सारं जग आलेलं आहे. कॉन्शियसनेस अवेअरनेस आपण आहोत. आपल्या अवेअरनेसमध्ये हे सारं जग आहे. म्हणून I am aware of this body, body is not aware of me. आता हा जो हात हलतोय तो माझ्या जाणीवेत आहे, माझ्या अवेअरनेसमध्ये आहे का हाताच्या अवेअरनेसमध्ये मी आहे? मला कळतंय ना हात हलतोय, का हाताला कळतंय मी आहे म्हणून? इथं समजून घ्यायला सुरुवात करता येते. माझ्या अवेअरनेसमध्ये सगळ्या साऱ्या गोष्टी आहेत, कारण मी अवेअरनेस म्हणून आहे. अनचेंजिंग अवेअरनेस, विटनेस कॉन्शियसनेस म्हटलं आहे. अनचेंजिंग, त्याच्यात बदल होत नाही. बदल कशात होतोय? या देहाच्या ठिकाणी होतोय, विचाराच्या ठिकाणी होतोय, मनाच्या ठिकाणी होतोय, या साऱ्या जगामध्ये होतोय. कारण हे सारं अस्थिर आहे, ते येतं आणि जातं. उत्पत्ती, स्थिती, लय. आपल्याला ऐकून गोष्टी माहिती असतात, परंतु आपण तशा पद्धतीनं विचार करत नाही म्हणून गोष्टी समजत नाहीत. आपण अवेअरनेस आहोत, आपण कॉन्शियसनेस आहोत, आपण अवेअर आहोत म्हणून आपल्याला हे जग कळतंय. पहिला फर्स्ट पर्सन एक्सपिरियन्स म्हणजे आपण स्वतःचाच. जागा झाल्या क्षणी आपण आपल्या स्वतःचा अनुभव घेतो. माझ्या अवेअरनेसमध्ये मी आहे पहिल्यांदा. आपण उठल्यानंतर कुणाचा अनुभव घेतो? आपण आपल्याच देहाचा अनुभव घेत असतो. आणि मग देहाच्या ठिकाणी असलेल्या ज्या स्मृती आहेत त्या सगळ्या जाग्या होतात आणि मग आपण कोण आहोत हे सटकन आपल्याला कळतं आणि हा सकाळ झाली वाटतं, चला उठून आपलं कारभार सुरू होतात. परंतु पहिला अनुभव हा जागा झाल्या क्षणी आपलाच असतो, म्हणजे आपल्या या देहाचा. कारण तो अनुभव घेणारा दुसरं तिसरं कोणी नसून तो आपणच असतो. फक्त आपल्याला कळत नाही की उठण्या अगोदर म्हणजे गाढ झोपेमध्ये तोच होता जो आत्ता आहे. इथंच हे मांडुक्य उपनिषदाचं जे एक्सप्लेनेशन आहे ना, हे आपल्याला खूप मदत करतं.
गाढ झोपेमध्ये सुद्धा मीच होतो, तिथं सुद्धा मी अनुभव घेत होतो. कशाचा? काहीही नाही ह्याचा, म्हणजे अंधाराचा. थोडक्यात जाग आल्यानंतर आपण काय म्हणतो, खूप गाढ झोप लागली होती. पण म्हणजे ह्याचा अर्थ गाढ झोपेचा सुद्धा आपण अनुभव घेत होतो. मग मध्येच काही स्वप्न पडलं, स्वप्नाचाही अनुभव घेत होतो. आता जागा झालोय, जागेपणीचाही अनुभव घेतोय. म्हणजे अनुभवणारा तो साक्षी आहे, तो सदा साक्षी आहे, त्याच्यात बदल नाही. त्याला तुर्या म्हटलेलं आहे. जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती ह्या तिन्ही अवस्था ज्याच्यावर माउंट झालेल्या आहेत किंवा ज्याच्यावर वास्तव्य करतायत त्याला तुर्य म्हटलंय. त्याच्यात सत्य फक्त तुर्या ही एकच अवस्था आहे, म्हणजे अनुभवणारा साक्षी. तो अनुभवणारा साक्षी म्हणजेच आपण. पण आपण आपली ओळख विसरलोय. विसरलोय म्हटल्यापेक्षा ह्या मायेमुळे आपल्याला कळत नाही. उठल्या क्षणी आपण ह्या देहाला मी म्हणतो आणि विचार, मन, बुद्धी म्हणजेच मी अशा स्वरूपात तसं विचार करून आपण ह्या जगाच्या मायाजाळामध्ये परत बाहेर पडतो. परंतु प्रत्यक्षात अनुभवणारा जो कोणी आहे तो आतच आहे आणि तो कायम अनुभव घेत असतो. तो कशा कशाचा अनुभव घेतो? जागृत अवस्थेचा घेतो. म्हणजे आता आपण जागेपणी जे काय आपले व्यवहार चालू आहेत प्रपंचातले त्याचा अनुभव घेतोय. मग रात्री आपण झोपतो, झोपल्यानंतर स्वप्न पडतं, स्वप्नाचाही अनुभव घेत असतो. त्याच्यानंतर कधीतरी एकदम गाढ झोप लागते म्हणजे डीप स्लीप, त्याचाही अनुभव घेत असतो. इथंच जरासा गोंधळ व्हायला होतो की गाढ झोपेचा कुठं अनुभव घेतो मी, मला गाढ झोपेत काय चालू होतं कुठं कळतं. परंतु जागं झाल्यानंतर कळतं की मी गाढ झोपलो होतो. ह्याचा अर्थ कुठेतरी सूक्ष्मामध्ये कळणं म्हणून जे काही आहे ते नकळतपणे घडत असतं. म्हणजे गाढ झोप ही सुद्धा माझ्या अनुभवात आहे, स्वप्नही माझ्या अनुभवात आहे आणि आता ही जागृती म्हणजे आता मी जागा आहे. मग ह्या तीनही गोष्टीचा मी अनुभवणारा साक्षी आहे. म्हणून वेदांत उपनिषद म्हणतात तो अनुभवणारा साक्षी ते एकच सत्य आहे. अवलंबून असलेलं किंवा मिथ्या काय आहे? हा देह आहे सगळ्यात प्रथम. त्याच्यानंतर हे सगळं बाहेरचं बाह्यांगी जग जे त्याच्यातूनच त्याची निर्मिती आहे, फक्त ते भिन्न वाटतंय. मग त्याच्याकरताच ते उदाहरण स्वप्नाचं देतात की स्वप्न आपण बघत असतो, स्वप्नात आपण जे काही बघू ते सगळं आपणच असतो. परंतु हे केव्हा कळतं? जागं झाल्यावर. म्हणजे स्वप्नातलं जे काही जग आहे त्या जगात काय काय आहे आपण क्षणभर विचार करायचं ठरवलं तर असं लक्षात येईल, हे जे जग आहे तसंच स्वप्नातलं जग आहे. त्या जगातसुद्धा हवा पाणी आहे. आपण पळता पळता पाणी पित असल्याचं आपण कधीतरी स्वप्न बघितलं असतं, काही खात असल्याचं स्वप्न बघितलं असतं, श्वास घेतोय हे आपल्याला कळत असतं. म्हणजे थोडक्यात ह्या जगात ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या स्वप्नात सुद्धा असतात.
स्वप्नाच्या जगामध्ये टाइम, स्पेस आणि कॉज आहे, कारण एखादी घटना घडतीये त्याच्यामध्ये वेळ जात असतो. जसं आपल्याला इथं म्हणतो आपण, थोडासा हा विषय समजून घ्यायला अवघड जाईल. की स्थळ काळ वेळ म्हणजे काय? इथं आपण घड्याळाप्रमाणे आपल्या आपले दिवस हे बदलत असतात. किती वेळ झाला, आपण किती मिनटं बोलतोय, हा किती वेळाचा व्हिडिओ आहे आपल्याला कळत असतं. म्हणजे थोडक्यात टाईम, स्पेस आणि कॉज हेच सगळं तत्व स्वप्नात सुद्धा आहे. म्हणजे थोडक्यात टाईम, स्पेस आणि कॉज असलेलं हे जग जे मायारूपी आहे हे सगळंच कशावर अवलंबून आहे? ब्रह्म या अवस्थेवर अवलंबून आहे. कारण ब्रह्म ही अवस्था फक्त साक्षी आहे, म्हणून त्याचा आपल्याला अनुभव घेता येतोय आणि अनुभवणारे दुसरे तिसरे कोणी नसून आपणच आहोत. किती महत्त्वाचं आहे हे सगळं समजून घ्यायला. मग सद्गुरू काय म्हणतात की जर का तुम्ही हे समजून घेतलं तर मग मृत्यू आहे का? आपणच विचार करू शकतो, मृत्यू कोणाचा होणार आहे? देहाचा. अनुभवणाऱ्याचा साक्षी म्हणून जो कोणी आहे त्याचा मृत्यू आहे का? नाही आहे. तो फक्त अनुभव म्हणूनच आहे. तो ह्या देहाचा त्याग झाल्यानंतर सुद्धा अनुभव म्हणूनच राहणार आहे. फक्त आता इथं आजच्या भागात आपण एक वेगळं काय समजून घेणार आहोत, तर जे आपलं मन म्हणतो आपण, ज्याला माइंड म्हणतो, त्या मनाच्या ठिकाणी ती प्रतिबिंबित जी काही अवस्था आहे ब्रह्म या अवस्थेची, त्याच्यामुळे त्या मनाला स्वतःलाच मी कोणीतरी वेगळा आहे असा भास निर्माण होतो. त्याला रिफ्लेक्टेड कॉन्शियसनेस म्हटले. त्याच्या संदर्भातला एक व्हिडिओ याच्या अगोदर केला होता. ती प्रतिबिंबित अवस्थेमुळे मनाला कोणीतरी मी वेगळा आहे अशा प्रकारचा एक भास त्याच्यात निर्माण होतो. म्हणजे थोडक्यात चंद्र आहे, आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी चंद्राकडून उजेड मिळत असतो, परंतु चंद्र हा स्वप्रकाशी आहे का? नाही, तो परप्रकाशी आहे. सूर्याचा प्रकाश चंद्रावर पडतो आणि मग चंद्राकडून इकडे येतो. मग समजा चंद्र म्हणायला लागला की मीच बघ, माझाच उजेड तुमच्या पृथ्वीवर पडतोय, तर ते विधान कसं होईल? तसं हे माइंड आहे. माइंड स्वतः काहीच जनरेट करत नाही, माइंड स्वतः कॉन्शियस नाही आहे, पण कॉन्शियसनेसचं म्हणजे जाणीवेचं, चैतन्याचं प्रतिबिंब त्या माइंडवर पडल्यामुळे माइंडमध्ये नकळतपणे असे भाव निर्माण होतात की मी कोणीतरी आहे. त्यालाच अहमभाव म्हटलेलं आहे, त्यालाच अहंकार म्हटलेला आहे की मी कोणीतरी आहे असं वाटणं. प्रत्यक्षात तो मी कोण आहे? तो भास आहे देहाच्या देहाच्या मनाच्या ठिकाणी असलेला. खरा मी कोण आहे? तो जो साक्षी आहे तो. इथंच समजून घ्यायला गडबड होती आणि मनुष्य हे न समजून घेताच मीच देह आहे, मग मी देह आहे म्हणजे मला मृत्यू आहे, आणि त्याच्याबरोबरच जे काही विषय विचार भौतिक जगाच्या रिलेटेड आहेत ते सगळं घेऊन तो सूक्ष्मदेह बाहेर पडतो. तर सूक्ष्मदेह म्हणजे काय? आपलेच विचार, मन जो प्रधान आहे प्रत्येक जन्मामध्ये. सद्गुरू म्हणतात कुठल्या तरी जन्मात तुम्हाला सत्य कळेल आणि तुम्ही बाहेर पडाल, आणि सत्य काय आहे तेच मी आहे हे कळेल. परंतु तोपर्यंत काय चालतं? सूक्ष्मदेहाचाच प्रवास आहे हा.
स्थूल देह आपल्याला एक इन्स्ट्रुमेंट म्हणून मिळालेला आहे. काहीतरी गतजन्मातलं राहिलेलं, शिल्लक राहिलेलं, अज्ञानामुळे निर्माण झालेलं जे काही कर्म आहे, ज्याला पातक प्रमाद म्हणतात, ते एक्झिक्यूट करण्याकरता, ते संपवण्याकरता प्रत्येक जन्मामध्ये आपल्याला देह प्राप्त होतो. परंतु मायेमुळे हे सगळं जग खरं वाटतं आणि ह्या जगात तो पुन्हा कर्म करायला लागतो, म्हणजे सूक्ष्मदेह, आणि काहीतरी त्याला मिळवायचं आहे, प्राप्त परिस्थिती मान्य नाही आहे, त्यामुळे तो पुन्हा कर्म करतो आणि नकळतपणे कर्मात आणि ऋणानुबंधात तो अडकतो आणि ते सगळे विषय विचार घेऊन तो सूक्ष्मदेह बाहेर पडतो. देहाचा त्याग झाल्याक्षणी तो सूक्ष्मदेह बाहेर पडतो. मग तो बाहेर पडलेला सूक्ष्मदेह पुन्हा नवीन देह मिळवण्याचा प्रयत्न करतो. ह्यालाच आपण पुनर्जन्म म्हणतो. मग आता जे ज्ञान करून घ्यायचं आहे, सत्य काय आहे ह्याचं, ते स्थूलाला नाही सूक्ष्माला आहे, कारण प्रवास हा सूक्ष्माचा आहे. आता इथं मी म्हणतो तो कोणाला मी म्हणत असतो? आपल्याला सगळ्यात पहिलं अज्ञान असतं ते ह्या देहालाच मी म्हणतो. देह मी नाही आहे, सूक्ष्मदेह मी आहे, जो अज्ञान म्हणून आहे. खरा मी कोण आहे? साक्षी आहे. आता ह्याच्यापुढे आपल्याला हा विषय समजून घ्यायचा आहे. आता खऱ्या मीपर्यंत जायचं आहे, परंतु मध्ये एक अज्ञानाचा मी आहे, तो म्हणजेच मन, तोच तो म्हणजेच सूक्ष्मदेह. तोच सूक्ष्मदेह प्रत्येक जन्मात काहीतरी हुडकतोय. तो काय हुडकतोय त्याचं त्यालाच कळत नाहीये. त्याला ओळख करून द्यायची आहे. कशाची? खरा कोण मी आहे, खरा साक्षी कोण आहे, सत्य काय आहे, ह्याची ओळख करून द्यायची आहे. म्हणजेच आपल्यालाच आपली ओळख करून द्यायची आहे. कशाची? सत्य काय आहे ह्याची, मी कोण आहे ह्याची. त्याच्याकरता सद्गुरू आपल्याला मदत करतात. ज्या वेळेला मी कोण आहे हे समजून घ्यायची इच्छा निर्माण होती, त्या क्षणी सूक्ष्म अवस्थेत सूक्ष्म जगात असलेले सद्गुरू आपल्याला भेटतात आणि ते आपल्याला ज्ञान करून देतात की तुझ्या मनात इच्छा निर्माण झाली आहे ना, तू कोण आहेस हे समजून घ्यायची, तर चल मी आता तुला साधना शिकवतो, नामस्मरण शिकवतो. म्हणजे स्थूल देह, सूक्ष्मदेह आणि कारणदेह हे सगळे सेपरेट करता येतात साधनेच्या माध्यमातून आणि ते होतात. आणि मग अशुद्धता जी काही आहे ना ती सगळी बाहेर पडल्यानंतर, म्हणजे देह विकसित झाल्यानंतर, देह शुद्ध झाल्यानंतर मी खरा कोण आहे ह्या विषयाची निर्मिती होती. म्हणजे थोडक्यात तोच सूक्ष्मदेह त्यालाच ह्या सगळ्या मायाजाळातून सोडवायचं आहे. मग त्याला त्याची स्वतःची खरी ओळख व्हायला लागल्यानंतर नकळतपणे सगळ्या गोष्टी दूर व्हायला लागतात. स्थूलदेह आपल्याला माहिती आहे, ह्याचा त्याग करावाच लागतो. आपण कितीही ठरवलं तरीसुद्धा आपण स्थूलदेह कायमस्वरूपी सांभाळू शकत नाही. पण सूक्ष्मदेह जो आहे, म्हणजे विचार, मन, बुद्धी, ते मात्र अनेक गोष्टी गोळा करून ते विषय घेऊन पुन्हा पुन्हा जन्माला यायचं, कारण तेच तेच उपभोगायचं आहे, भोगायचं आहे, कारण त्याला कळत नाही सत्य काय आहे. त्याला जाणीव करून द्यायची आहे सत्य काय आहे, त्याला समजावून सांगायचं सत्य काय आहे. त्याच्याकरता सद्गुरू आपल्याला मदत करत असतात की तूच तुझी ओळख करून घे, तुला कळत नाही आहे तू काय आहेस. म्हणून आपण विषय समजून घेताना ह्याच्या अगोदरच्या अनेक एपिसोडमध्ये विषय आपण घेतलेला आहे की आपण सद्गुरूंच्याकडे अज्ञानाने जातो, परंतु सद्गुरू आपल्याला लगेच तू अज्ञानी आहेस म्हणून दूर करत नाहीत. सद्गुरू म्हणतात, त्यांना माहिती असतं की हा जो आलाय हा स्थूल देह सूक्ष्म देह घेऊन आलेला आहे आणि भौतिक जगातील विषय त्याच्यात काहीतरी सुख हुडकतोय, त्याला अनेक गोष्टी मिळवायच्या आहेत, परंतु त्याला तो स्वतः कोण आहे हे माहिती नाही आहे. म्हणून ते म्हणतात ये, तुझ्या मनातल्या इच्छा पूर्ण करतो. आणि मग जी काही साधना देतात त्याच्या माध्यमातून त्याला कळायला लागतं आतल्या आत की अरे मी नको असलेल्या गोष्टी मागत होतो, ज्या सोडून जायच्या आहेत, ज्याच्यातून काहीच निष्पन्न होत नाही आहे किंवा होणार नाही आहे. मग आपल्याला काय समजून घ्यायचं आहे? आपल्याला सत्य समजून घ्यायचं आहे, मी नक्की कोण आहे हे समजून घ्यायचं आहे. ह्याची जाणीव त्या सूक्ष्मदेहाला सद्गुरू करून देतात साधनेच्या माध्यमातून. मग हळूहळू सगळ्या गोष्टीचं आकलन व्हायला लागतं. अरे मी स्थूलदेह नाही आहे, मग मी सूक्ष्मदेह आहे का? नाही, सूक्ष्म पण नाही आहे, कारण सूक्ष्मदेहाचा सुद्धा मी अनुभव घेतोय, मी अनुभवणारा साक्षी आहे. पण तिथपर्यंत जाण्याकरता बरेच अडथळे असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अज्ञान म्हटलेलं आहे. मग अज्ञान कशाने दूर होईल? ज्ञानाने. म्हणून तर वेदांत, उपनिषद, ब्रह्मसूत्र, भगवद्गीता ही फक्त आपल्याला ज्ञान देण्याकरताच आहेत. आपण समजून घ्यायला कमी पडतो, आपले विचार कमी पडतात. त्याच्यात असं का म्हटलं असेल, आपण समजून घ्यायला पाहिजे. फायदा कोणाचा होणार आहे? आपण भगवद्गीता समजून घेतली तर फायदा कोणाचा होणार आहे, श्रीकृष्णाचा की आपला? साधा विचार करायसारखी गोष्ट आहे. शंकराचार्यांनी उपनिषद एवढी लिहिली, म्हणजे त्याच्यावर जे काही भाष्य केलं त्याचा फायदा त्यांना का आपल्याला? आपल्याला फायदा व्हावा म्हणून त्यांनी लिहिलेलं आहे. फायदा आपण करून घ्यायचा आहे, आपण समजून घ्यायचा आहे. कारण आपल्याला दुःख निवृत्ती, परमानंद प्राप्ती, आनंद पाहिजे आपल्याला, परमानंद पाहिजे, सगळ्यांना माहिती आहे. आपण सुखाच्या शोधात असतो आयुष्यभर, परंतु सुख म्हणजे काय हे माहिती नसतं. ते मन अज्ञानामुळे बारीक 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 छोट्या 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 विषयामध्ये आनंद हुडकण्याचा प्रयत्न करतो. हा प्रवास जन्मोजन्मीचा असतो. म्हणून ब्रह्म एकसत्य आणि जगन मिथ्या म्हटलेलं आहे. मिथ्या म्हणजे जे जे काही व्यक्त झालेलं आहे ते सुद्धा ब्रह्मच आहे, परंतु ते वेगळं वाटतंय म्हणून तिथं द्वैत निर्माण झालंय. द्वैत आहे म्हणून दुःख आहे, अद्वैतात आनंद आहे. ते एकच आहे म्हणून कळल्यानंतर लगेच आनंद प्राप्ती नकळतपणे व्हायला लागते, कारण जे काही आहे ते मीच आहे. म्हणजे थोडक्यात आता माझ्याच खिशात ठेवलेली एखादी वस्तू मिळवण्याकरता मी भयंकर धडपड करेन का, किंवा मिळाल्याचा मला आनंद होईल का? ती माझीच आहे, मी फक्त खिशात हात घालून ती काढून घ्यायची आहे. तसं सारं जग जे आहे आपण एक हेवे दावे करत असतो, हा वेगळा तो वेगळा, हा वाईट आहे, हा चांगला आहे, हे जे काय आपले हेवे दावे किंवा मला हे मिळवायचं ते मिळवायचं, अनेक गोष्टी आपल्या मनामध्ये गुंगावत असतात, अनेक गोष्टीचा आपण अनुभव घेत असतो. परंतु ज्यावेळेला हे कळतं हे सगळं मीच आहे, म्हणून तर सद्गुरू आपल्याला सांगत असतात तू ज्याचा अनुभव घेतोय ते तूच आहेस, ते चांगलं असू दे वाईट असू दे. मग असं लक्षात यायला लागतं की जे वाईट म्हणून ज्याचा अनुभव घेतोय तो सुद्धा मीच आहे.
मग आता जे काय वाईट आहे ते चांगल्यामध्ये परिवर्तित करायचं आहे, म्हणून नित्याची साधना आहे. मग आपल्याला ज्ञान व्हायला लागलं, जे काही आहे हे सारं मीच आहे. मग कुणाशी वाद घालणार? ज्याच्याशी वाद घालतोय, जो आपल्याला वाईट वाटतोय तो सुद्धा मीच आहे. म्हणून ब्रह्मसत्य जगन मिथ्या म्हटलेलं आहे. ते मिथ्यात्व का आलेलं आहे? त्याला अज्ञान म्हटलेलं आहे. ते मायेमुळे तसं वाटतंय, एकच आहे परंतु अनेक म्हणून ते व्यक्त झालेलं आहे. म्हणून हे सगळे जीव ब्रह्मच असून ते स्वतंत्र वाढत आहेत. ते स्वतंत्र वेगवेगळे आहेत म्हणून त्याच्यामध्ये हेवेदावे निर्माण होतात. नकळतपणे तिथं अहंकार निर्माण होतो. मीच कोणीतरी वेगळा आहे असं प्रत्येकाला वाटायला लागतं आणि इतरांच्यापेक्षा मी श्रेष्ठ आहे, हा नकळतपणे अहंकार निर्माण होतो आणि मग जन्मप्रवृत्ती सुरू होती. मग दुःख आहे, अशांतता आहे, पीडा आहे, मानसिक स्वास्थ्य बिघडणं आहे, सगळ्या गोष्टी चालू होतात. मग ह्याचा अतिरेक झाल्यानंतर नकळतपणे सद्गुरू आपल्या जीवनात येतात आणि आपल्याला ज्ञान करून देतात आणि आपली ओळख करून देतात. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग ज्यावेळेला आपली ओळख होती त्यावेळेला ब्रह्म हे एकच आहे असं लक्षात येतं. आपणच आहोत, आपल्यामध्येच हे सारं जग निर्माण झालं आहे. ते कसं निर्माण झालं हे आपल्याला हळूहळू कळायला लागतं. मग आपल्याला ज्या वेळेला कळायला लागतं की जे व्यक्त झालेलं जग आहे ते सुद्धा आपणच आहोत. स्वप्न जसं आपल्यामध्येच निर्माण झालं होतं आणि आपल्यातच नाहीसं होणार आहे, तसंच हे जे जग आहे हे आपल्यातच निर्माण झालं आहे आणि आपल्यातच नाहीसं होणार आहे. जे व्यक्त झालेलं आहे ते सुद्धा आपणच आहोत. मग आता कुणाशी वाद घालणार, कुणाशी भांडण करणार, हा वाईट तो वाईट कुणाला म्हणणार, सगळं आपणच आहोत. म्हणून सद्गुरू नेहमी एकदम शांत असतात. त्यांच्या दृष्टीनं कोणी भिन्न नाहीच आहे, सगळे एकच आहेत. मग ती अवस्था आपल्यात निर्माण व्हावी. ती अवस्था म्हणजे काय? सच्चिदानंद. मग आपण सद्गुरूंचं नाव घेताना म्हणतो सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. म्हणजे आपण सच्चिदानंद ही अवस्था ही आपण रोज म्हणतो, परंतु तिथं साईनाथ महाराज म्हणत असतात, अरे ती अवस्था तुझी पण आहे, फक्त माझीच आहे असं नाही आहे. हे तुला माहिती नाही आहे, त्याचं तू ज्ञान करून घे. म्हणून नित्याची साधना आहे. तुझ्या आणि माझ्यामध्ये डिफरन्स अजिबातच नाही आहे, भिन्न मुळी नाही, परंतु अज्ञान आहे. त्यामुळे तुम्ही कोणीतरी वेगळे, मी कोणीतरी वेगळा असं वाटतोय. म्हणून सद्गुरू म्हणतात तुझ्यात आणि माझ्यात आंतरिक अवस्थेमध्ये अजिबात फरक नाही आहे, फक्त देह, विचार, मन ह्याच्यामध्ये अज्ञान आहे, त्याच्यात दोष आहेत, त्याच्यामध्ये नकळतपणे पातक प्रमाद अज्ञानामुळे जे काय केलेले कर्म ऋणानुबंध आहेत ते सगळे धारण झालेले आहेत. ते सगळे गेल्यानंतर आंतरिक अवस्था जागृत होईल, म्हणजे चैतन्य शक्ती ती हळूहळू वाढायला लागेल साधनेच्या माध्यमातून, की मग कळायला लागेल की अरे ती चैतन्य शक्ती हीच एक सत्य आहे, ब्रह्म हे एकच सत्य आहे. आणि मग द्वैत भाव आटला. द्वैत नाहीच आहे, अद्वैतच आहे, सगळं एकच आहे हे लक्षात येईल. अशी सद्गुरूंनी आपल्या सगळ्यांच्यावर कृपा करावी अशी सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना. नमस्कार.